हॅलो नमस्कार, Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर पाहू शकता कुकरमध्ये आपण भरलं कारलं बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भन्नाट चवीचं झटपट असं अजिबात कडू न लागणारं कारलं मी बनवणार आहे. तुम्ही हे ना हे चपाती, भाकरी किंवा डाळ भात तोंडी लावायसाठी पण खाऊ शकता. इतकं सुंदर असं अप्रतिम चवीचं भरलं कारलं बनवणार आहे. इथे मी ना हे बघा छोटी छोटी अशी आहेत ना कारली घेतलेली आहेत आणि कारले ना आपण छान अशी आहेत ना त्याचा जो शेंडा असतो ना तोही आपण आहे ना काढून घेऊयात. आणि ह्या पद्धतीने ना कारलं मध्ये असं आहे ना आपल्याला चिरून घ्यायचं आहे. अगदी दोन फोडी करायच्या नाहीत आपल्याला, अगदी व्यवस्थित दाखवलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हे बघा छान असं मधी कारले ना आपण चिरून घेतले आणि चम्मच घेतलेला आहे. आणि चमच्याच्या आहे ना ह्या पद्धतीने ना आपण कारल्याच्या आतमधल्या ज्या बिया असतात ना त्या बिया काढायच्या. अगदी व्यवस्थित अशा बिया निघतात. हे बघा आणि अगदी कवळं असं कारलं आहे आपलं हे, पाहू शकता तुम्ही. बघा सगळ्या कारल्याच्या ज्या बिया आहेत ना त्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. हे बघा बघू शकता तुम्ही. आता दुसरंही तुम्हाला दाखवते मी कारलं. कारल्याच्या दोन्ही साईडून आहे ना थोडंसं कट करून घ्यायचं, शेंडाच्या साईड जो असतो तो. आणि ह्या पद्धतीने ना कारल्याला चीर मारून घ्यायची. दोन भाग नाहीत करायचे, आतमध्ये पर्यंत चीर मारायची, फक्त दोन भाग होऊ नयेत ह्याची काळजी घ्यायची ह्या पद्धतीने. आणि चम्मच नाहीत ना ह्या ज्या बिया आहेत ना त्या काढायच्या आपण. हे बघा अगदी सहज निघतायत, पाहू शकता. मस्त असं आपलं भरलं कारलं होतं. आता इथे आहे ना एका कढईमध्ये ना पाणी घेतलेलं आहे, आपलं साधं पाणी आहे. त्याच्यामध्ये ना 1 ते 1.5 चमच आहे ना मीठ टाकायचं आणि अगदी थोडीशी चिमूटभर 1-2 चिमूट आहे ना हळद टाकायची. आणि जे आपण कारलं जे चिरून घेतलेलं आहे ना ते कारलं आपण आहे ना पाण्यामध्ये ठेवूयात. तर मी ह्याच पद्धतीने ना सगळे कारले आहेत ना चिरून आतमधले बिया काढून घेतलेत आणि त्या पाण्यामध्ये ठेवणार आहे. आता तोपर्यंत आपण आहे ना ह्याला छान असं पाण्यामध्ये मुरण्यासाठी ठेवूयात. आता इथे आहे ना आपण कारल्याचा जो मसाला बनवणार आहे ना त्याच्यासाठी मी ते शेंगदाणे घेतलेत, सुकं खोबरं, गूळ, अर्धा चमच आहे ना बडीशेप घेतले, 1 चमच धना आणि 2 चमच आहेत ना पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता इथे कढई गरम झालेली आहे. तर कढईमध्ये ना आपण खोबरं आहे ना पहिल्यांदा भाजून घेऊयात. आणि खोबरं भाजताना आहे ना एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे खोबरं आपलं आहे ना करपू नये. हे बघा, खोबरं छान असं आपलं भाजलेलं आहे, एका साईडला करून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये तीळ भाजूयात आपण. मस्त असं हे आपलं जे सारण जे आहे ना, आपण मसाला म्हणतो ह्याला, ते ना एवढं सुंदर लागतं ना कारल्यामध्ये आपण ज्यावेळेस भरतो ना मस्त असं लागतं. आता हे तीळही छान असे आहेत ना भाजून घेतलेले आहेत, पाहू शकता. तीळ असे असे उडायला लागले की आहेत ना आपण तीळ एका साईडला काढून घेऊया. तीळ भाजायला काही जास्त वेळ लागत नाहीत. आता धना टाकूयात आणि बडीशेप टाकूयात. बडीशेप आणि धन्याचा आहे ना मस्त असा सुगंध येतो. हे बघा, छान असं हेही आपण भाजून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये ना अर्धा चमच आहे ना जिरं घेतलेलं आहे, जिरंही भाजूयात आपण. बघू शकता जिरं पण आपण भाजलेलं आहे. आता सगळं मिक्स करूयात. पाहू शकता खोबऱ्याचा कलरही अजिबात आपला ना जास्त असा करपटलेला वाटत नाहीये, एकदम व्यवस्थित आपल्याला जसं पाहिजे तसं झालेलं आहे. आता आपण एका ताटामध्ये काढूयात. आता ह्याच्यामध्ये ना आपण शेंगदाणे भाजणार आहे, तर शेंगदाणे टाकलेले आहेत आणि शेंगदाणे ना अगदी मीडियम गॅसवरती ना शेंगदाणे सतत हलवत राहायचे आणि छान असे कुरकुरीत होईपर्यंत खरपूस असे आहेत ना भाजायचे. पाहू शकता आता शेंगदाणेही छान असे भाजले आहेत. आता हे सगळं आपण आहे ना थंड करून घेऊयात. आता इथे कारली आपली आहेत ना छान अशी पाण्यामधून आपण आहे ना ह्या पद्धतीने सगळं पाणी आहे ना असं व्यवस्थित असं नितळून काढूयात. चाळणीमध्ये ठेवते, म्हणजे ह्याच्यामध्ये जे पाणी असेल ना ते सगळं निघून जाईल ह्या पद्धतीने. आता इथे आहे ना मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता हे आपलं आहे ना जे आपण घेतलेलं सगळं मसाला बनवायसाठी ते छान असं थंड झालेलं आहे. आता ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूयात. आता ह्याच्यामध्ये आपण गूळ टाकायचा, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला आणि आपला जो घरी साठवणीचा जो मसाला असतो कांदा लसूण मसाला तो टाकायचा. ते मी 2 चमच टाकले, तिखटानुसार कमी जास्त करू शकता आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान असं हे मिक्सरला आपण आहे ना बारीक करून घेऊयात. बघू शकता छान असं हे बारीक झालेलं आहे. आता एका ताटामध्ये ना आपण हे काढूयात.
आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना थोडंसं तेल टाकायचं. तेलामुळे ना छान असं हे एकजीव असं घट्ट असं गोळा होतो ह्याचा, कारण असं हे जे आपलं जे सारण आहे ना ते जरा एकदम सुटसुटीत असं वाटतंय, त्याच्यामुळे तेल टाकायचं म्हणजे छान असं हे होईल. पाहू शकता तेलामुळे ना हे बघा मस्त असं झालेलं आहे सारण आपलं आणि सुगंध तर खूप सुंदर असा येतोय. आता जे कारले आपण चिरून घेतलेले आहेत ना त्याच्यामध्ये हे बघा ह्या पद्धतीने ना आपलं हा जो मसाला आहे ना तो मसाला आपण भरून घ्यायचा आणि छान असा दाबून दाबून भरायचा एकदम व्यवस्थित असा. मध्ये अजिबात कारलं आपलं आहे ना पोकळ असं राहिलं नाही पाहिजे. खूप सुंदर असा आपला मसाला हा झालेला आहे. ह्या पद्धतीने ना आपण कारलं छान असं भरून घेतलेलं आहे, पाहू शकता. तर दुसरंही तुम्हाला दाखवते मी. बघा छान असं. तर ह्याच पद्धतीने ना सगळे कारले आहेत ना मी भरून घेतलेले आहेत. आता इथे कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये ना अर्धा तांब्या आहे ना पाणी टाकायचं, त्याच्यावरती जाळी ठेवायची आणि आपण कुकरच्या डब्यामध्ये जे कारले ठेवलेले आहेत ना तो डब्बा ठेवूयात आणि कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि ना छान अशा 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. 3 शिट्ट्यामध्ये आपलं कारलं आहे ना छान असं शिजलं जातं. आता कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर थंड झालेला आहे, पाहू शकता. आता आपण बघूयात, झाकण खोलून बघूयात आपण. हे बघा पाहू शकता मस्त असं आपलं कारलं आहे ना छान असं शिजलेलं आहे. एका ताटामध्ये काढून ठेवूयात. तर हे थंड होईपर्यंत आपण आहे ना आता ह्याला आपल्याला आहे ना परतून घ्यायचं आहे छान असं. तर इथे कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकायचं. तेल छान असं गरम झालं ना की त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा. कांदा छान असा 2 मिनिट आहे ना परतूयात. त्याच्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण टाकूयात. मस्त असा हा लसूण पण आहे ना छान असा आपण परतून घ्यायचा, खूप सुंदर लागतो लसूण आणि कांदा आपण इथं वापरलेला आहे ना. आणि ह्या पद्धतीने ना नेहमीपेक्षा जरा जास्त आपण कांदा आणि लसूण आहे ना भाजून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं गरम मसाला, मिरची पावडर आणि धना पावडर टाकलेली आहे. छान हे परतून घेऊयात. आता इथे ना आपण कारले आपले छान असे थंड झालेत. आता ह्याच्यामध्ये आपण कारले टाकूयात.
बघू शकता. आणि हलक्या हाताने छान अशी कारले आहेत ना आपण अलटी पलटी करून आहे ना एक 5 ते 7 मिनिट आहे ना मीडियम गॅसवरती ना छान असे फ्राय करून घ्यायचे. दोन्ही साईडून अलटी पलटी करून आहे ना छान असे फ्राय करून घ्यायचे. तर बघू शकता मस्त असे आहेत ना भरले कारले आपले आहेत ना तयार झालेले आहेत. इतके सुंदर लागतात, पाहू शकता. आणि दिसायलाही किती सुंदर झालेले आहेत. तर कारले न खाणारे पण आहेत ना आवडीने खातील इतक्या भन्नाट चवीचे आहेत ना आपले कारले भरले कारले आहेत ना झालेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की करा. मस्त अशी भरली कारली ना आपली तयार झालेली आहेत, पाहू शकता. आता इथे एक कारले ना मी तुम्हाला चिरूनही दाखवणार आहे. एका कारल्याचे 2 तुकडे पाहू शकता किती मस्त असं दिसतंय. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल आहे ना तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.